नमस्कार मित्रांनो, आम्ही ना आत्ता प्रोग्रामला चाललेलो आहे, तुम्हाला माहीत आहे. आणि आत्ता जाता जाता एका हॉटेलवर आम्ही थांबलेलो आहोत, जे वडवणी रस्त्याला आहे, beed वडवणी रस्त्याला आहे. वडवणीमध्येच आहे ना प्रॉपर?
जय मल्हार हॉटेल.
जय मल्हार हॉटेल आहे. इतका सुंदर इथे. आता मला तर उपास आहे समजा, ज्यांना जे पाहिजे इथे स्पेशालिटी बासुंदी आत्ता खाल्लेली आम्ही, एवढी सुंदर बासुंदी आहे. फ्लेवर एकदम, तुम्हाला जर स्पेशल बासुंदी खायची असेल तर तुम्ही जय मल्हार हॉटेलमध्ये नक्कीच या. आणि ह्याच्यासोबत इथे काय काय भेटतं आहे तुम्हाला सांगते. आता मला उपास असल्यामुळे मी तर स्पेशली घेतलं आहे खिचडी. टेस्टी आहे एकदम, खिचडी पण टेस्टी आहे. आणि बासुंदीचे तुम्हाला मी फ्लेवर दाखवते. हे पाहिजे इथे बासुंदी जी असं पाहूनच तुम्हाला खाऊ वाटेल. आणि अजून इथे काय काय भेटतं मी यांना विचारते. तर हे आहेत हॉटेलचे मालक. तुमचं नाव सांगा.
महादेव मुगाजी सातपुते.
बरं बरं. आपल्या हॉटेल कधी ओपनिंग झालं आहे हॉटेलचं?
जय मल्हार हॉटेल वडवणी. ही हॉटेल पहिले आमचं 1994 पासून हॉटेल आहे आमची.
अच्छा.
हां, तिथं प्रसिद्ध नाश्ता आहे, शुद्ध शाकाहारी जेवण वगैरे सगळं भेटतं आहे.
स्पेशालिटी काय आहे? मला तर वाटतं ते बासुंदी.
स्पेशालिटी पुलाव राईस आहे, बासुंदी आहे.
अच्छा.
हां,
तर
डिश आहे, राईस प्लेट आहे.
हां, तर आणि मेन इथे
हा.
ऑर्डर प्रमाणे भेटते.
हो, ऑर्डरप्रमाणे जेवण सगळं भेटतं आहे इथं.
अच्छा, आणि मेन रोडला आहे त्याच्यामुळे आणि प्रशस्त आहे इथे. तुम्हाला पाहताल तुम्ही बसायला जागा वगैरे पण फॅमिलीसाठी पण खूप छान आहे. आणि इथलचं टेस्ट तर खूप आवडलं आहे. तुम्हाला काय म्हणायचं आहे हॉटेलविषयी तुम्हाला काय म्हणायचं आहे?
या हॉटेलमध्ये मी जवळपास 25 वर्षापासून कायमस्वरूपी नाश्त्याला असतो. माझ्या गावापासून हे हॉटेल अत्यंत जवळ असल्यामुळे मला ह्या हॉटेलमध्ये म्हणजे तुम्ही विचारलं तर मी तुम्हाला काय सांगितलं की इथंच जा म्हणून.
हां, हो, तुम्ही आम्हाला रेफरन्स केलं की ह्या हॉटेलमध्ये तुम्ही जा, तुम्हाला स्पेशल डिश इथे जे पाहिजे ते भेट.
म्हणजे हॉटेल या हॉटेलमध्ये जा, इथून माझं गाव जवळच असल्यामुळे मला इथं नेहमी यावं लागतं.
हां,
त्यामुळे हॉटेलचं व्हिजिट केल्याशिवाय असं आपण त्याच्याविषयी ते काही गोष्टी शब्दात रचता येत नाहीत, मांडता येत नाही.
ओके. आणि आता तुम्ही काय काय सांगताल हॉटेलमध्ये तुमच्याकडं जे मागणी असते लोकांची, ती सगळ्यात जास्त कोणत्या डिशची मागणी आहे?
चला बिल घ्या, चला.
मला
पुलाव राईस, नाश्ता,
पुलाव राईस ना.
बिल घे, गाडी घे.
राईस प्लेट, थाळी भेटते, फुल फुल जेवण.
ओके, धन्यवाद. आणि आता ताई, आता आपण इथे बासुंदी वगैरे घेतली, तुम्हाला कसं वाटलं?
इथं पुलाव राईस हे दाखवतात.
छान वाटलं, छान वाटलं. हां, तर हा आहे स्पेशली त्यांचा पुलाव राईस, एकदम सुंदर आहे बघा, डेकोरेशन पण छान आहे आणि टेस्ट पण छान आहे.
यांनी नाश्ता केला, आता विचारा त्यांना.
तर हे काका आहेत, त्यांच्याकडे पाहिजे.
असंच राहतात. बोला, नाश्ता कसं काय काय नाही सगळं.
नाश्ता ये ना, नाश्ता एक नंबर आहे.
काका, तुमचं नाव सांगा. तुमचं नाव?
शंकर चव्हाण.
बरं बरं, चांगलं वाटलं ना?
हो.
ओके, धन्यवाद. तर खूप छान नाश्ता आहे इथे. ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी इथे हॉटेल जय मल्हार, मल्हार जय मल्हारमध्ये Beed बायपासला भेट द्या आणि बघा.
Beed Parli highway.
स्पेशल तुम्ही बासुंदी खाण्यासाठी नक्कीच येतात, नक्कीच या.
हे असं.